डीकेटीईमधील टेक्स्टाईलच्या विद्यार्थ्यांना टेक्स्टाईल आणि फौंड्री वेस्टपासून वीट बनवण्यात यश आलं आहे. आत्ता वापरात असलेल्या विटेपेक्षा जास्त मजबूत ही वीट असून अत्यंत नाममात्र दरात ही वीट बनवली आहे. या विटेचे वजन अर्धा किलो असून बारमाही वापरास ही अनुकूल आहे. येथील प्रथम वर्ष टेक्स्टाईल इंजिनिअरिंग विभागातील राधिका लठ्ठे, पूजा पुणेकर, दर्शन पाटील, नीरव पिंपळे, अपूर्वा आरेकर, समीक्षा मालगावे, मानसी यादव, साक्षी कुंभार या विद्यार्थ्यांनी डीकेटीईच्या आयडिया लॅबमध्ये प्राध्यापक दिग्विजय म्हामणे यांच्या मार्गदर्शनाखाली वेस्ट टू बेस्ट या संकल्पनेवर पर्यावरणास हातभार लावण्याच्या उद्देशाने फाउंड्री सँड आणि वस्त्रोद्योगातील सेल्वेजपासून विटांची निर्मिती केलेली आहे. फाउंड्रीतून बाहेर पडणारी वेस्ट सँड आणि वस्त्रोद्योगातून तयार होणारे सेल्वेज वेस्ट, त्याचबरोबर बांधकाम व्यवसायातून तयार होणारे टाकाऊ सिमेंटचे पोते या सगळ्याच्या वापरातून नवीन संकल्पना विद्यार्थ्यांना सुचली आणि त्यातून ही टेक्स्टाईल ब्रिक नावाची वीट साकारली आहे. संशोधनाबद्दल संस्थेचे अध्यक्ष कल्लाप्पाण्णा आवाडे, उपाध्यक्ष आमदार प्रकाश आवाडे, मानद सचिव डॉक्टर सपना आवाडे यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या. विद्यार्थ्यांना संस्थेच्या संचालिका प्राध्यापिका डॉक्टर LS Admute, deputy director प्राध्यापक डॉक्टर UJ Patil, idea लॅबचे प्राध्यापक डॉक्टर VD Shinde, प्राध्यापक सुयोग रायजाधव या प्राध्यापकांचे मार्गदर्शन लाभले.